आयुष्यात कठोर परिश्रमाला पर्याय नाही. चिकाटीने अभ्यास करणे हे विद्यार्थ्यांचे परम कर्तव्य आहे. त्यासाठी त्यांनी नेहमी तत्पर असले पाहिजे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी अधिक जिद्दीने अभ्यास करून आपण इतरांपेक्षा कमी नाही हे दाखवून दिलं पाहिजे, असे आवाहन प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी यांनी केलं आहे. इगतपुरी येथील संजीवनी आश्रमशाळेत साई सहाय्यक समिती आणि प्रभुनयन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने फाउंडेशनमार्फत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ उद्योजक अनिल लोचानी हे यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रभुनयन फाउंडेशनच्या वतीनं आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे किट वितरण करण्यात आलं. यावेळी साई सहाय्यक समितीच्या माध्यमातून तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना शक्य तितकी मदत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे साई सहाय्यक समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार राजू देवळेकर यांनी आवर्जून सांगितले. कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार संदीप कोतकर, शैलेश पुरोहित, गणेश घाटकर आदी उपस्थित होते. संजीवनी माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक मनोज गोसावी यांच्यासह वैभव तुपे, अनिता जाधव, सचिन बस्ते आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं जेव्हा मला वाटेल तेव्हा काहीतरी नवं घडत असतं आणि त्या नव्या घडण्यातून माझ्या मागच्यालाही माझ्यासोबत न्यायचे आहे. हे डोहाळे, ही स्वप्न आपल्याला पडावीत म्हणून आज सर आपल्या इथे आले. हा शैक्षणिक साहित्यांचा वाटपाचा कार्यक्रम झाला आहे. तर हा शैक्षणिक साहित्याचं फक्त वाटप त्यांनी केलेलं नाही, तर आपल्याला स्वप्न त्यांनी उधळलेली आहेत, स्वप्न दिलेली आहेत, ती आपण जपायची आहेत आणि प्रत्यक्षात आणायची आहेत. सर, सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा आभार मानतो. पुन्हा या आणि माझ्या या गोरगरीब विद्यार्थ्यांवर खरंच लक्ष असू द्या, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि इथे थांबतो.
आपले पत्रकार शैलेश भाऊ पुरोहित, आपले सहाय्य समितीचे राजू भाऊ देवळेकर, मुख्याध्यापक सर, उते सर, आमचे सहकारी गणेशजी घाटकर. आज राजूभाऊ श्री सहाय्य समितीच्या आणि प्रभुनयन फाउंडेशनच्या वतीने जे कार्यक्रम घेत आहे, अतिशय म्हणजे स्फूर्तीदायक आहे, कारण की आज विद्यार्थ्यांना गरज आहे, त्या वस्तूंची गरज आहे, शालेय वस्तूंची. ती देण्यात एक समाधान भेटते आणि ते वेळोवेळी ते काम करत असतात. असंच काम प्रभुनयन फाउंडेशन आणि श्री सहाय्य समितीकडनं वेळोवेळी होत जावं आणि याला आम्ही पत्रकार म्हणून एक चांगली नेहमी प्रसिद्धी देत असतो. असंच काम जर उभं राहिलं तर नक्कीच पुढे आपले चांगले विद्यार्थी घडतील आणि या विद्यार्थ्यांतूनच आपला एक चांगला भारत घडू शकतो. सर्व विद्यार्थ्यांना शालेय जीवनासाठी शुभेच्छा आणि चांगलं.